श्री Navnath Bhaktisar Adhyay अठरावा. जालिंदरनाथांनी मृत चंपावतीला जिवंत केले. या अध्यायाच्या नित्य पठणाने श्रवणाने ब्रह्महत्येसारख्या पापाचाही नाश होईल आणि कुंभीपाक नरकातील पूर्वजांची सुटका होईल. अध्यायाला सुरुवात करूयात. गोपीचंद राजा जालिंदरनाथ गुरूंच्या आज्ञेनुसार बद्रिकाश्रमास तपश्चर्या करण्यासाठी निघाला. तो वाटेने जाताना भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करी. राजा जोगी झाल्याची बातमी ज्याने ऐकावी त्याने असा राजा पुन्हा होणार नाही असे म्हणून हळहळावे. तो जेथे जाई तेथे लोक त्याला राहण्यासंबंधी आग्रह करत, अनेक पदार्थ त्याच्या पुढे ठेवत, परंतु तो त्यांचे म्हणणे मनावर न घेता पुढे मार्गस्थ होई. हिंडत हिंडत राजा गौड बंगाल सोडून कौल बंगालास गेला. तेथे पौलपट्टण नगरात त्याची चंपावती बहीण राहत होती. तेथील तिलकचंद राजा तिचा सासरा होता. <clears throat> तो गोपीचंदाप्रमाणेच वैभव संपन्न होता. अशा बड्या राजघराण्यामध्ये चंपावती सून होती. ती ननंद जावादीर याप्रमाणे यांना देवाप्रमाणे मानत असे. तिचे सासू सासरेही मोठे प्रबळ होते. तेथे त्यांना गोपीचंदाची हकीकत समजली तेव्हा ते सर्वजण गोपीचंदाला नावे ठेवू लागले. ते म्हणू लागले, गोपीचंद भ्याड आहे, राज्याचा त्याग करून भीक मागणे बरे नाही. क्षत्रिय कुळात जन्म घेऊन भीक मागण्यापेक्षा मरण उत्तम. याने जन्माला येऊन कोणते कौशौर्याचे कृत्य केले, कुळाला काळीमा मात्र नक्कीच लावला. याने आमच्या तोंडालाही काळे फासले, लोकांमध्ये आमची फटफजिती केली. आता स्वतः काळे तोंड दाखवत फिरत आहे. त्यापेक्षा हा वेडा जन्मताच मेला असता तरी चांगले झाले असते. अशा प्रकारची पुष्कळ वाईट बोलणे ऐकून चंपावतीला फार वाईट वाटू लागले. ननंद जावा तिला असे बोलू लागल्या. इकडे गोपीचंद फिरत फिरत त्याच नगरात येऊन पोहोचला. पाणी पाहून तो जरासा बसला आणि हरिगोविंदाचे गुण गाऊ लागला. तो गोसावी झाला होता तरीही मोठा तेजस्वी दिसे. चंपावतीच्या काही दासी अकस्मात तेथे गेल्या होत्या. त्यांनी त्याला ओळखले. त्यांनी घरी येऊन ही बातमी प्रथम चंपावतीला सांगितली. तिलकचंद राजा व इतरही सर्वजण हवे ते बोलू लागले. तिलकचंद राजा घरात येऊन म्हणाला, आता गडबड करून काय उपयोग, कारण तो घरोघर भीक मागेल व हा अमक्याचा अमुक म्हणून लोक म्हणतील, त्यामुळे आपला मात्र दुर्लौकिक होईल. आता त्याला गावातून आणून अश्वशाळेत ठेवावा, तेथे त्याला जेवायला घालून गावातून बोलवावा, म्हणजे आपण सुटलो. राजाने असे सांगितल्यावर दासींनी जाऊन गोपीचंदाला सांगितले, चंपावतीला भेटण्यासाठी तुम्हाला राजाने बोलावले आहे. हे ऐकून राजा प्रथम म्हणाला की आम्ही गोसावी झालो, आम्हाला जगातील लोक हेच आई बाप बहीण भाऊ होत. पण नंतर बहिणीला भेटण्यासाठी म्हणून तो त्यांच्याबरोबर गेला. त्यांनी त्याला राजाज्ञेनुसार अश्वशाळेत नेऊन बसवले. गोपीचंदाला आणल्याचे राजाला व राणीला जाऊन सांगितले. मग राणीने जेवणाचे पान वाढून दिले. ते घेऊन दासीने त्याला अश्वशाळेत नेऊन दिले आणि चंपावतीनंतर भेटायला येईल म्हणून सांगितले. हे ऐकून खरे म्हणजे गोपीचंदास अपमान वाटला असता, पण त्याचे मनात इतकेच आणले त्याने की मानपान पैशाला असतो, आपण तर बैरागी झालो, आपल्याला शत्रू मित्र सारखेच आहेत, आपल्या पुढे आणलेल्या अन्नाला पाठ दाखवू नये, असा विचार मनात आणून अन्न ब्रह्माला न डावलता तो आनंदाने भोजन करू लागला. गोपीचंद राजा जेवायला बसल्यावर त्याला राजवाड्यातील स्त्रियांनी पाहिले.
व चंपावतीस आणून दाखवले. हा निर्लज्जपणे सोयऱ्याकडे येऊन अश्वशाळेत भोजन करत बसला म्हणून चंपावतीच्या तोंडावर त्याची खूपच निंदा केली. त्यामुळे ती फार दुःखी झाली. ती त्यांच्यातून उठून घरात गेली व जीवावर उदार होऊन तिने पोटात चाकू खुपसून घेतला व आत्महत्या केली. गोपीचंदांनी दासींना चंपावतीला भेटायला आणायला सांगितले, पण त्या म्हणाल्या, ती सासूरवाशीण आहे, ती आता यावेळेस येथे यायची नाही. आम्ही तिला रात्री घेऊन येऊ व तुम्हास भेटू. आता तुम्ही जाऊ नका, उद्या जा. ते त्यांचे म्हणणे ऐकून रात्री चंपावती भेटेल या आशेवर त्यांनी राहण्याचे कबूल केले. मग दासी तेथून राजवाड्यात गेल्या व चंपावतीला पाहू लागल्या. तेव्हा तिचा मृतदेह पाहून त्या हतबुद्ध झाल्या. त्यांनी ही गोष्ट लगेच सर्वांना सांगितली. तेव्हा घरची सगळी मंडळी घाबरून गेली. तिला पाहून सर्वांना रडू एकच रडून गोंधळ झाला. तिचे गुण आठवून ते रडू लागले व तिच्या भावास शिव्या देऊ लागले. भावासाठी चंपावतीने प्राण दिला अशी बातमी थोड्याच वेळात सर्व नगरात पसरली. राजवाड्यात चाललेला हा गोंधळ रडारड ऐकून गोपीचंदांनी अश्वरंग रक्षकांना त्याचे कारण विचारले. तेव्हा ते म्हणाले, गौड बंगालचा गोपीचंद राजा चंपावतीचा भाऊ आहे. तो राज्य सोडून बैरागी झाला व गावोगाव भीक मागत फिरत आहे. हे दुःख तिला सहन न होऊन तिने पोटात चाकू खुपसून जीव दिला. अश्वरक्षकांनी सांगितलेली ही बातमी ऐकून गोपीचंद राजालाही वाईट वाटले. माझ्या येथे येण्यामुळेच हा सर्व अनर्थ घडून आला असे वाटून तो देखील रडू लागला. मग चंपावतीचे प्रेत दहनासाठी घेऊन चालले तेव्हा गोपीचंदही प्रेताबरोबर चालू लागला. जाताना त्याच्या मनात आले, जर ही गोष्ट अशीच राहू दिली तर जगात माझी अपकीर्ती होईल. म्हणून बहिणीचे प्रेत उठवावे व सोयऱ्यासही थोडासा आपल्या सामर्थ्याचा प्रताप प्रत्यक्ष दाखवावा. आमच्यात अजिबात सामर्थ्य नाही असा ग्रह करून त्यांनी मानहानी केली तेव्हा त्यांना नाथपंथांचा तडाखा दाखवल्याशिवाय राहायचे नाही. अशा तऱ्हेचा विचार मनात येताच तो स्मशानात गेला. प्रेताजवळ उभा राहिला आणि म्हणाला, मी सांगतो ते कृपा करून ऐका. तुम्ही प्रेत दहन करू नका. मी माझ्या गुरुला जालिंदरनाथांना आणून प्रेत उठवतो. मी येथे असता बहिणीचे प्राण वाया जाऊ दिले तर नाथपंथांचे सामर्थ्य काय? परंतु त्यांच्या या बोलण्याकडे कुणीच लक्ष दिले नाही. उलट त्याची ते कुचेष्टाच करू लागले. मेल्यावर कोणी जिवंत होत नाही, वटलेल्या झाडाला पालवी फुटत नाही. तेव्हा गोपीचंद म्हणाला, तुम्ही म्हणता ते खरे आहे, पण माझ्या गुरुचा प्रताप असा आहे की त्याची कीर्ती वर्णन करताना सरस्वती दमेल. त्याने कानिफासाठी सर्व देव पृथ्वीवर आणले. मी त्याला घोड्याच्या लिदीत पुरून टाकले व अकरा वर्षानंतर बाहेर काढले, पण तो जसाच्या तसाच कायम होता. म्हणून तुम्ही चार दिवस प्रेताचे रक्षण करा. मी गुरूंना आणून बहिणीला उठवतो. पण त्यांचे कुणी ऐकेना. लोकांनी प्रेत चितेवर ठेवले व ती पेटवणार इतक्यात गोपीचंद चितेवर बसून म्हणू लागला, मलाही भस्म करून टाका. माझे भस्म झाल्याशिवाय जालिंदर गुरूंचा कोपानळ शांत व्हायचा नाही. तो हे समग्र नगर पालथे घालून तुम्हा सर्वांची राख रांगोळी करून टाकेल.
गोपीचंदांचे हे बोलणे ऐकून तिलकचंद रागाने म्हणाला, गुरुच्या प्रतापाची एवढी प्रौढी गातो आहेस तर आम्हाला चमत्कार दाखव. आम्ही चार दिवस प्रेत जतन करून ठेवतो. मग प्रेत खात्रीने उठवण्यासाठी प्रेताचा डाव डावा हात तिच्या सासऱ्याच्या सांगण्यावरून नवऱ्याने काढून दिला. तो घेऊन गोपीचंद गुरुला आणण्यासाठी गौल बंगालास जायला निघाला. तो बराच लांब गेल्यावर इकडे लोकांनी प्रेत दहन केले. गोपीचंद सुमारे पाच कोस गेला असेल नसेल इतक्यात हा सर्व प्रकार जालिंदरनाथांच्या लक्षात आला व गोपीचंद आला तर घोटाळा होईल म्हणून ते स्वतः तिकडे जायला निघाले. निघताना त्यांनी प्रयाणास्त्राची विभूती कपाळाला लावली. पृथ्वीवर नैषध राजपुत्रा वाचून त्या अस्त्राची कोणाला माहिती नव्हती. हे अस्त्र जालिंदरांना मिळाले होते ते म्हणून त्याची विभूती कपाळास लावल्याबरोबर क्षणार्धात ते शंभर कोस पोहोचले व गोपीचंदाला भेटले. तेव्हा गोपीचंदाने जालिंदरांच्या पाया पडून सर्व वृत्तांत सांगितला. तो वृत्तांत ऐकून चंपावतीस उठविण्याचे गुरुचे गुरूंनी आश्वासन दिले आणि त्यांच्यासह पौलपट्टणातील राजवाड्यात ते आले. तिथे सर्व लोक शोक करतच होते. नाथद्वयांना पाहताच तिलकचंद राजा पुढे आला. त्याने जालिंदरनाथांच्या पाया पडून त्यांना कनकासनावर बसवले व आपण पुढे नम्रपणे उभा राहिला. त्यांनी केलेला आदर सत्कार ढोंगीपणाचा होता. अर्थात त्याची मानभावी वागणूक जालिंदरनाथांच्या लक्षात आली. मग ते म्हणाले, राजा, चंपावतीचे तेज या घरात लोपून गेले, ह्या घरात मी शोभत नाही. असे म्हणून त्यांनी गोपीचंदाकडून तिचा हात मागून घेतला. मग संजीवनी मंत्र म्हणून भस्म भुजाला लावले आणि चंपावतीला हाक मारली. तो चंपावती लगेच आली व जालिंदरनाथांच्या पाया पडली. शुक्राचार्यांनी ज्याप्रमाणे कचाला संजीवनी मंत्राने उठवले त्याचप्रमाणे जालिंदरनाथांनी चंपावतीला जिवंत केले. ते पाहून सर्व मंडळी नम्रतेने नाथांच्या पाया पडली, पण ते सर्व स्मशान वैराग्याप्रमाणे क्षणिक होते. मग जालिंदरनाथ उठून जायला निघाले तेव्हा तिलकचंद राजा त्यांच्या पाया पडला व प्रार्थना करू लागला, महाराज, मी पतित आहे. राज्यवैभवाने उन्मत्त होऊन मी गोपीचंदाला क्षुद्र मानले, पण आता माझ्या अन्यायाची आपण मला क्षमा करावी. या बालकाचे अपराध पोटात घालावे. असे बोलून त्यांनी नाथांच्या पायावर वारंवार मस्तक ठेवले. नाथांना राहण्याविषयी तो प्रार्थना करू लागला. मग तिलकचंदाचा आग्रह पाहून जालिंदरनाथांनी तेथे एक रात्र राहण्याचे ठरवले. जालिंदरांच्या आज्ञेप्रमाणे तिलकचंदांनी चंपावतीकडून स्वयंपाक करवला. तिला तिच्या भावाबरोबर आपल्या पंक्तीला जेवायला बसवले व तिला अनुग्रह देऊन नाथपंथी केले व आपला उच्छिष्ट ग्रास देऊन तिला अमर केले. मग जेवण उरकल्यावर विडे खाऊन जालिंदरनाथांनी राजाला सांगितले, गोपीचंद राज्य सोडून तपासाठी जात आहे. यांचा मुलगा मुक्तचंद हा अजून लहान आहे, तेव्हा त्याच्या राज्यावर तुमची देखरेख असू द्या. तुमचा प्रताप जगाला ठाऊक आहे, म्हणून कोणी शत्रू उठणार नाही. मीही तेथे सहा महिने राहून सर्व बंदोबस्त करून देणार आहे, परंतु त्यापेक्षा जास्त मला राहता येणार नाही. म्हणून तुम्ही त्याला लागेल ती मदत देऊन त्याचे संरक्षण करा. जालिंदरनाथांनी केलेली ती आज्ञा राजाने मनापासून मान्य केली. मग ती रात्र तेथे राहून दुसऱ्या दिवशी दोघेही आपापल्या मार्गाने निघाले.
गोपीचंद राजा जालिंदरनाथांच्या हिलापट्टणास गेला. गोपीचंद राजा बद्रिकाश्रमात जाऊन खडतर तपाला बसला. इकडे जालिंदरनाथ गौड बंगालला ठरल्याप्रमाणे सहा महिने राहून मुक्तचंदला अनुग्रह देऊन कानिफनाथांसह फिरू लागला. नंतर बारा वर्षांनी बद्रिकाश्रमास आला व गोपीचंदाला भेटला. गोपीचंदाच्या तपाचे उद्यापन करण्यासाठी सर्व देव आले होते. तेथे त्यांनी त्यांना सर्व विद्या शिकवल्या व दैवते आणून त्यांच्याकडून गोपीचंदाला वर देविले. अशा तऱ्हेने गोपीचंद जालिंदरनाथांच्या कृपेने सर्व विद्यात निष्णात झाला. तर अशा प्रकारे श्रोते हो, श्री नवनाथ भक्तिसारचा अध्याय अठरावा इथे समाप्त झाला आहे. लवकरच भेटूया पुढील कथा घेऊन अध्याय एकोणीसमध्ये. अलख निरंजन आदेश.